I will carry you home. I will carry you home. When you got nowhere to go, I need you to know I will carry you home. I will carry you home. I will carry you home. When you got nowhere to go, I need you to know I will carry you home. Carry you home. I will carry you home. I will carry you home. I will carry you home. When you got nowhere to go, I need you to know I will carry you home. Carry you home. I will carry you home.
ह्या पद्धतीने जाऊ शकतो.
I will carry you home.
सुस्वागतम. आज आम्ही आमच्या फॅमिलीसोबत पेमगिरी या भव्य अशा वटवृक्षाच्या गावात आम्ही आज पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता जे काही नैसर्गिक सौंदर्य आहे ते लाजवाब. या ठिकाणी आपण भव्य अशा या खोडाच्या पायथ्यालाच, म्हणजे बुंधाला बोललं जातं ॲक्च्युअल, तिथे जाकत बाबा यांचं मंदिर आहे, जे की वाघाबरोबर त्यांनी हल्ला केला आपल्या बहिणीसाठी आणि बहिणीने का प्राण त्यागला त्याबाबतची काहीशी एक इतिहास आपल्याला इथे सांगितला जातो. तर ते भक्तजन येथे बोलले जातात की ज्या पद्धतीने आपण या जाकत बाबाला एक नतमस्तक पद्धतीने आपण होतो त्यावेळेस आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा असतात त्या एकदम व्यवस्थितरित्या पूर्ण होतात. त्यासाठी आपल्याला फक्त एक श्रद्धा आपल्या मनात बाळगावी लागते. चला, मी तुम्हाला तिथलं नैसर्गिक सौंदर्य दाखवण्याचा या ब्लॉगच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी पहा, ह्या वडाचे जे काही व्यास किंवा व्याप्ती आहे ती खूप पद्धतीने इथे व्यापलेली दिसते की जेणेकरून साडेचारशे ते पाचशे फुटे बोललं जातं. दादांनी आणि आम्ही या ठिकाणी चर्चा केली. तुम्ही पाहू शकता की आम्ही पाहतोय की याचं नक्की कनेक्शन येथून कुठून कसे आणि काय आम्हालाही नीटसं कळत नाही. आणि बाजूलाच एक छान असं पावसाळ्याच्या सीझनमध्ये पाणी त्या बाजूने येतं आणि त्याला एक छान असा ब्रिज या ठिकाणी केलेला आहे. त्याच्या बाजूने चालताना ते काय आनंद असतो ना आपल्या फॅमिलीसोबत, तो फक्त तिथे गेल्यावर समजून जाईल तुम्हाला. हे पहा, एकदम सुंदर असं वातावरण आणि ती जी रपेट बोललं जातं बघा आता <laughs> नैसर्गिक सौंदर्यातलं ते वातावरण आणि वा वा वा, अतिशय प्रसन्न असं चित्र. या ठिकाणी वनभोजनाचाही आस्वाद तुम्ही घेऊ शकता, कारण इथलं जे वातावरण आहे ते अतिशय शुद्ध अशी नैसर्गिक हवा आपल्याला पाहावयास मिळते. कसलंही पोल्युशन नाही आपल्यासोबत. हे पाहू शकता आपण की एकच वृक्ष इतक्या मोठ्या अशा या वातावरणात, म्हणजे थोडक्यात काय तर इतका भव्य असा पसरलेला भाग एक जंगलमय व्यापून जातो, त्याची जी प्रसन्नता मोहून सोडून. निसर्गातली महंती वर्णताना जेव्हा आपल्या लाईफ पार्टनरसोबत आपण एका छान अशा गप्पांच्या मैफिलीमध्ये रंगून जातो तेव्हा ते सुंदर वातावरण पाहता पाहता तो जो काही वेळ असतो तो असा निघून जातो <laughs> की समजतच नाही की आपण इथे एक निवांत क्षण कसा घालवतोय. बाजूलाच येणारं शेततळ्याचं पाणी या ठिकाणी एका पाईपमधून एका धबधब्याच्या आकारात खाली पडत होतं. त्यामुळे जो काय आवाज कानामध्ये गुणगुणत होता त्यामुळं आमची पावलं त्या दिशेला वळालीच आणि तो स्पर्श करण्यासाठी आम्हीही आतुरलो गेलो. म्हटलं चला त्या दिशेला जाऊया, पाहूया तरी थोडंसं सौंदर्य कसं आहे काय. अरे काय झालं काय झालं काय झालं? खेकडा? अरे ठीक आहे ना, नैसर्गिक वातावरणात आलोय तर तो खेकडा तर दिसणारच ना. तुम्ही पाण्याच्या प्रवाहात सोबत गंमत करायला निघालात, पण पाण्यातले जे काही प्राणी आहे त्यांना तर <laughs> त्यांचा जे आनंद येतो तो घेणारच ना जगण्यासाठी, आणि तुम्ही त्यांच्यासोबत थोडी कॉम्पिटिशन करायला निघालेत. अरे त्यातलेच आहेत ते, जगू द्या त्यांना, खेळू द्या, त्यांचं अस्तित्व त्यांना सिद्ध करू द्या, आपण आपला एन्जॉय करूया बाजूला.
ओसंडून वाहणारा एक कृत्रिमरित्या असा धबधबा आपण पाहू शकता. आणि आमची ही गँग टीम खूप सारा असा एन्जॉय करताना हे बघा चढण करून आत्ताच निघालेले. वा, ते सौंदर्य आणि हे जे वाटचाल आहे, वा वा अप्रतिम अशी सुरेख. बघा, कणकणीच्या झाडामधून पाहतो मी तुला रे.
वडाच्या झाडापासून आता आम्ही दुसऱ्या दिशेला निघालोय, ज्या ठिकाणी एक नैसर्गिक पद्धतीने खूप असं मोठं तळ आहे, त्या ठिकाणी आता आम्ही निघालेलो आहोत.
गाडी काय चालणार नाही आपली, त्यामुळं प्रयत्नही करू नका, गाडी स्लिप मारते. तर मग जे नैसर्गिकरित्या एक खूप मोठं असं एक तळं आहे, त्या ठिकाणी आपण निघालेलो आहोत. गाना आणि आदिता पुढे गेली आणि पाठीमागून आमचे फॅमिली मेंबर्स येत आहेत. हे पहा, ही आमची गाडी पालसा गाडी. तर चला मी बघतोय, गाणाबाई पण पळत पळत निघालाय पहा. आणि तो गाडी घेऊन आता <laughs> सुसाट तिकडून गाडी घेऊन जाणार आहे तो.
जेव्हा जेव्हा ब्लॉगमध्ये जातो तेव्हा तेव्हा मला हा मित्र हा भेटतोच आणि नव्याने उभे राहणारे हे माझे नवीन मित्र हे भेटतच असतात. मलाही खूप आनंद होतो की नवीन मित्र संगती जेव्हा जुळून येते नवीन मुलखामध्ये, तो एक प्रचंड वेगळा आनंद आपल्यासोबत असतो. चला मग पुन्हा भेटूया. चला मित्रा, बाय बाय. चल मग भेटू आपण. माझ्या या नवीन मित्राने निसर्गातल्या शांततेचा मार्ग तर अवलंबला. तुम्ही कधी येता या निसर्गातल्या शांततेचा मार्ग अवलंबला? चला मग पुन्हा भेटूया.
या भटक्या जीवांसोबत आणि या निसर्गातल्या वातावरणासोबत. चला मग पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसह. तो.